खरं म्हणजे या विषयावर आम्ही बोलणं फार चुकीचं आहे. परत विरोधी पक्षवाले बोलतील की यांच्यावर कारवाई झाली आहे म्हणून आज हे ओरडतायत, बोलतायत. परंतु आज जे चॅनलला काही दाखवलं जातंय, ईडीने जी प्रेस नोट काढली आहे त्याच्यामध्ये आठ भूखंड दाखवलेत. आमचा फक्त एक एकरचा भूखंड आहे, म्हणजे पन्नास गुंठेची जागा आहे. हे आठ भूखंड ईडीने आणि ज्याने कोणी हे कारस्थान केले, कटकारस्थान, त्यांनी कुठून आणले आम्हाला याची माहिती नाही.
तो फ्लॅट पण सांगितला जातोय दादरमधला, तो राऊतांचाच आहे.
साहेब, मराठी माणसाची संपत्ती असू नये का? कष्टाने कमवलेली संपत्ती आहे राऊत साहेबांनी.
वाईट चालू आहे पोस्टमध्ये.
आणि जर आमच्याकडे अमाप संपत्ती असती तर मी त्यांचा बंधू आहे, सक्का भाऊ आहे. मी स्वतः एल एन टीमध्ये नोकरी करतो. एक विचार करा, मी नोकरी केली असती का? एक मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न चालू आहे आणि हे कोण बोलते तुम्ही बघा, सगळ्याचं भाडेके तट्टू आहे. सगळे बाहेरून आलेले जे आहेत तेच बोलतायत, त्यांना पुढे केले जाते. हा कोण मोहित कंबोज? हा आत्ता आत्ता दिसायला लागलेला आहे. आणि आज मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहेत आणि कुठेतरी मराठी माणसाला दाबायचं, त्याचे गळचेपी करायची आणि आपली सत्ता महापालिकेवर आमचा झेंडा खाली उतरवून महापालिकेवर त्यांची सत्ता आणण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु मराठी माणूस हे कदापि सहन करणार नाही.
अप्पा, आपण नेहमी प्रसारमाध्यमांपासून दूर असता, मात्र हे जे प्रकरण झालं त्यामुळे कुटुंबावर कुठेतरी तुमच्या
मी मी आमच्या कुटुंबाला कोणतेही टेन्शन नाही आहे, कारण आमच्याकडे काहीच नाही आहे. आज तुम्ही पाहाल तर बऱ्याच ठिकाणी त्याही धाडी मारल्या की राऊत साहेबांचं काहीतरी आपल्याला प्राप्त व्हावं, काहीतरी मिळावं आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. मला एक सांगा की बिगर शासित जिथे भाजपची सत्ता नाही आहे, पश्चिम बंगाल असेल, महाराष्ट्र असेल, याच ठिकाणी धाडी टाकल्या जात आहेत. म्हणजे आमच्याकडे प्रॉपर्टी आहेत आणि आज यांचे नेते, यांचे आमदार, यांचे खासदार यांच्याकडे प्रॉपर्ट्याच नाहीत.
गोरेगाव इथल्या पत्राचाळीच्या भूखंडाशी हा
पत्रा चाळीचा प्रत्ता चाळीचा आमचा काही संबंध नाही आहे. ही खोटी प्रकरणं निर्माण केली जात आहेत धमकीच्या जोरावर, ताकदीच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर आणि खोट्या प्रकारात अडकवलं जाते.
मग ही सदनिका पालघर, सफाळे आणि इतर जागा ह्या सगळ्या
सर्व सर्व कुभांड रचलं गेले, सर्व खोटं प्रकरण आहे. राऊत साहेब आज एवढे स्पष्टपणे बोलतात, याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की ते प्रामाणिक आहेत, निस्वार्थी आहेत. ते जे काही करतायत ते संघटनेसाठी करतायत.
अलिबागच्या भूखंड
याला याच्या विरोधात आपण न्यायालयात जाणार का आणि त्या पद्धतीने चॅलेंज कर?
आता साहेब साहेबांनी सकाळी स्टेटमेंट दिले न्यायालयाबद्दल, त्यामुळे मी लहान तोंडी मोठा घास घेणार नाही, मी बोलणं बरोबर नाही आहे. परंतु आम्ही कोणालाही सांगितलेलं नाही आंदोलन करा, परंतु शिवसैनिक आज उत्स्फूर्तपणे, शिवसैनिकच नव्हे तर संपूर्ण जनता उत्स्फूर्तपणे आंदोलनात उतरलेली आहे आणि याचा परिणाम तुम्हाला लवकरात लवकर दिसेल.
उद्या ईशान्य मुंबई बंद होईल असं म्हणतायत.
नाही, अजून तसं काय नाही, कोणी आदेश दिलेला नाही आहे. जे काय आहे ते उत्स्फूर्तपणे होईल. ओके, धन्यवाद.